Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अकोला शहरातील अशोक वाटिका चौकात अमरावतीकडून अकोल्याकडे येत असलेल्या शिवशाही बसचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला. अशोक वाटिका चौक येथे सिग्नल सुरू असताना अमरावतीकडून येत असलेल्या शिवशाही चालकाने वेग कमी केला, तेवढ्यात त्याने ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रेक फेल झाल्यामुळे अखेर त्याने रस्त्यावर कोणालाही दुखापत होऊ नये याकरता शिवशाही बस थेट पेट्रोल पंपाच्या आवारात भिंतीला धडकवली. या अपघातात कोणीही जखमी झाले नसून शिवशाही बस चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे.
काय नाही, मी अमरावतीवरून येत होतो अकोला आणि इथं सिग्नल बंद होता आपला अशोक वाटिकेचा. जशी गाडी कंट्रोल करतो आपण तशी गिअर कंट्रोल केली, म्हणजे थांबायच्या हिशोबानं, तर ब्रेक एकदम फेल झाले, म्हणजे पायडल ब्रेकचा आतमध्ये गेलं एकदम. माझ्या लक्षात आली गाडी थांबून नाही राहिली आणि समोर सिग्नलवर पूर्ण पब्लिक होती, सिग्नल बंद असल्यामुळे, नाही तर ते पब्लिक पूर्ण उडत गेली असती. त्यामुळे मी भीतीचा सहारा घेऊन भीतीला गाडी टेकून थांबवली. हा नाही नाही प्रवासी नव्हती गाडी, तिथं जे होते ते तिथं उतरून शिवनीत चार पाच होते ते उतरून शिवनीतच उतरले अमरावतीवरून.
बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्य हादरले आहे. या घटनेचे पडसाद राज्याच्या विधिमंडळातील हिवाळी अधिवेशनातही उमटल्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आलाय. आता या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार उतरले असून बजरंग अप्पा सोनवणेंना घेऊन ते बीडच्या मस्साजोग गावात पोहोचले आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांसोबत ते चर्चा करत असून या प्रकरणी ते काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. जयपूर शहरातील भीषण अग्निकांडात मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आतापर्यंत या चौदा लोकांचा मृत्यू झालाय तर तीसहून अधिक लोक गंभीर जखमी आहेत. अठ्ठावीस लोक ऐंशी टक्क्याहून अधिक भाजले आहेत, ज्यातील अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. या दुर्घटनेतील अनेक मृतदेह ओळखणेही कठीण झाले आहे. मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी सरकारने डीएनए चाचणीचा निर्णय घेतलाय. मृतकांचे डीएनए नमुने पाठवले जातील. अपघातातील बस जळून खाक झाली आहे. सोळा महिन्यांपूर्वीच या बसचा परवाना संपला असल्याचं आता समोर आलं आहे. चेंबूर वाशीनाका कुकरेजा कंपाऊंड म्हाडाच्या बिल्डिंग क्रमांक एकोणचाळीस मधील चौथ्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये आग लागली. त्यामुळे गॅसची बाटली लीक होऊन स्फोट झाला. यासोबतच आगीत अडकलेल्या सहा जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आले आहे. आगीत एक महिला जळून जखमी झाली आहे. आग लागल्यानंतर काही वेळातच आरसीएफ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ राजेश कुमार घाटे व अग्निशमन दलाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली व आगीत अडकलेल्या सर्वांची सुखरूप सुटका करण्यात आली.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा राज्यभरातून निषेध केला जात आहे. ठाण्यात देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने अमित शहांच्या वक्तव्याचा विरोध करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने केली आहे. माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिशा दिली त्याच महामानवाचा अमित शहांनी संसदेत अपमान केला, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी माजी खासदार राजन विचारे यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात सुरू करण्यात आलेली उर्दू शिक्षण केंद्र बंद करण्याची मागणी भाजप आमदाराने केली आहे. मुलुंडचे भाजप आमदार मिहीर कोटेचा यांनी नागपूर विधानसभेच्या अधिवेशनात भायखळ्यातील उर्दू शिक्षण केंद्राचा मुद्दा लक्षवेधीद्वारे उपस्थित केला. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या भूखंडाचे उर्दू शिक्षण केंद्रात रूपांतर करून कोटेचा यांनी महाविकास आघाडी आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर तुष्टीकरणाचे राजकारण करण्याचा आरोप पुन्हा एकदा केला आहे. अवैधपणे औषध साठवणूक केल्याप्रकरणी गोपनीय माहितीच्या आधारे छापेमारी करत अन्न व औषध प्रशासनाने एकूण चोवीस लाखांचा औषध साठा जप्त केलाय. ही कारवाई बुलढाणा व वाशिम अन्न व औषध प्रशासनाने केली. लोणार येथील चंदन मेडिकोच्या मागील खोलीत तसेच बसस्थानक परिसरात चौकशी केली असता विनापरवाना औषधी साठवणूक केल्याचे आढळून आले. सुशील पूनमचंद दरोगा यांच्याकडून नमुना सोळा व पंचनामा अंतर्गत एकूण चोवीस लाखांचा औषध साठा जप्त करण्यात आला आहे. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे, कारण दिवसेंदिवस कांद्याच्या दरात घसरण होत आहे. यामुळे शेतकऱ्यांसह विविध संघटना आक्रमक होताना दिसत आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून कांद्यात घसरण सुरू असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील येवला बाजार समितीत छावा संघटना आणि शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडलेत. मनमाड येवला मार्गावर रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. क्रिकेट विश्वात खळबळ उडवून देणारी एक मोठी बातमी समोर येत आहे. टीम इंडियाचा माजी फलंदाज रॉबिन उथप्पा विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आले. एकोणचाळीस वर्षीय फलंदाजावर प्रोव्हिडंट फंड घोटाळ्याचा आरोप आहे. हे वॉरंट पी एफ आयुक्त सदक्षरी गोपाल रेड्डी यांनी जारी केले आहे. रेड्डी यांनी बजावलेल्या वॉरंटनंतर पुलकेशी नगर पोलिसांना आवश्यक कारवाई करण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या आहे.
वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर शाळांच्या वेळेत बदल करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. धुळे शहरासह जिल्ह्याचे तापमान चार अंशावर आले असून वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर शाळा प्रशासनाने शाळेच्या वेळेत बदल करण्याबाबत तत्काळ निर्णय घेण्याची मागणी पालकांकडून व्यक्त होत आहे. सध्या राज्यामध्ये थंडीची लाट पसरली असून उत्तर महाराष्ट्रात याचा अधिक परिणाम बघायला मिळत आहे. धुळे जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून थंडीचे तापमान हे चार अंशावर आले असून कडाक्याच्या थंडीमध्ये विद्यार्थ्यांना सकाळच्या सत्रात लवकर उठून शाळेत जाण्याची वेळ आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.